नमस्कार, सोनल्स किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळा विशेष अशी थंडगार अशी ही मी कोशिंबीर बनवणार आहे. खूप छान अशी कोशिंबीर बनावून तयार होते आणि खायला देखील तितकीच छान लागते. तर नक्की तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये ही कोशिंबीर बनवून बघा आणि खाऊन बघा, खूप छान तयार होते. तर चला आपण सुरुवात करूया बनवण्यासाठी. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. एक वाटी दही घ्यायचं आहे. तर हे दही घरचं आहे आणि ताजं दही घ्यायचं आपण. आणि हे दही छान आपण फेटून घ्यायचं आहे. त्याच्या गुटल्या ज्या असतात दह्याच्या एकदम अशा फेटून घ्यायच्या, एकदम स्मूथ असं दही झालं पाहिजे. तर आपण हे छान फेटून घ्यायचं. ते दही घेतलं होतं, त्याला थोडं दही लागलं होतं त्या वाटीला, त्याच्यामध्ये मी तीन चार चमच पाणी घातलेलं आहे आणि आपण हे पाणी छान असं दह्यामध्ये मिक्स करायचं आहे. दही आपल्याला जास्त घट्ट नाही ठेवायचं आहे, थोडंसं आपल्याला ते पातळ करायचं आहे. तर बघा त्याची थिकनेस ह्या प्रकारे असली पाहिजे, इतपत ते आपल्याला घट्ट आणि पातळ म्हटलात तर ठेवायचं आहे. गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी अर्धा चमच आपल्याला तूप घालायचं आहे. त्याच्यामध्ये मी पाव कप मखाने घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत आणि आपल्याला दोन मिनटं ते भाजून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला मीडियम किंवा लो करायचा आहे आणि दोन मिनटंच भाजून घ्यायचे आहेत आपल्याला ते. तर मखाने छान मी दोन मिनटं भाजून घेतलेले आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आणि काढून घ्यायचे आहेत. त्याच पॅनमध्ये मी पाव चमच तेल घालत आहे. तेल आपण जास्त नाही घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण पाव चमचपेक्षाही कमी मोहरी घालायची आहे, पाव चमचपेक्षाही कमी जिरे घालायचे आहे, थोडं कढीपत्ता घालायचा आहे. बारीक कापून घेतलेला आहे मी कढीपत्ता. आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाव चमचपेक्षाही कमी हळद घ्यायची आहे, थोडंसं आपल्याला लाल तिखट घालायचं आहे आणि हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा तडका आपण थंड करून घ्यायचा आहे. गॅस मी बंद केलेला आहे. त्याच्यानंतर हळद आणि मिरची पावडर घातलेली आहे. इथे मी काकडी घेतलेली आहे, ही अर्धी काकडी आहे आणि वाटीप्रमाणे पण अर्धीच आहे. तर ही मी किसून घेतलेली आहे किसणीवरती, त्याची साल. थोडं आपण ह्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे, आपल्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. थोडंसं टमाटर घालत आहे मी. एक हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे, ती घालायची आहे. थोडी कोथिंबीर घालायची आहे. हे आपण मखाने घेतले होते भाजून, ते घालायचे आहे त्याच्यामध्ये. हे सगळं आपण दह्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान असा हा रायता तयार होतो. सगळ्या ज्या आपण जिन्नस घातलेल्या आहेत त्या छान आपण मिक्स करून घ्यायच्या आहेत.
आता जे आपण फोडणी केली होती ती आपण ह्याच्यामध्ये घालायची आहेत. ह्याच्यामध्ये मी हिंग देखील घातलेलं आहे. तर हिंग घालताना स्किप झालेला आहे माझा व्हिडिओ, तर तुम्ही जरूर ह्याच्यामध्ये थोडंसं अगदी पाव चम्मच पाव चम्मच हिंग घाला. फोडणी घातल्यानंतर छान आपण फोडणी त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर ही छान अशी कोशिंबीर बघा तयार झालेली आहे आपली. त्याच्यामध्ये जास्त मसाले नाही मी घातलेले आहेत, अगदी थोडे थोडे घातलेले आहेत. खूप छान लागते खायला ही कोशिंबीर. तर हे सगळ्या वस्तू मिक्स झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण आपल्याला हे सगळं मीठ झाल्यानंतर क्वांटिटीप्रमाणे चवीनुसार आपल्याला ते त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे मीठ आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे सर्व करायचे आहे. आपली कोशिंबीर तयार झालेली आहे. वरती आपण थोडंसं गार्निशसाठी जिऱ्याची पावडर, जे भाजून घेतलेलं जिरं आहे आणि बारीक केलेलं आहे त्याची पावडर घालायची आहे थोडीशी. थोडीशी आपण मिरची पावडर घालायची आहे. थोडा कांदा घालूया. थोडंसं टमाटर घालायचं आहे आपल्याला. कोथिंबीर घालायची आहे थोडीशी. थोडेसे आपण डाळिंबाचे दाणे घालूया. डाळिंबाचे दाणे घातल्यामुळे खूप छान अशी कोशिंबीर लागते खाण्यासाठी. तुमच्याकडे नसली नाही घातलं तरी चालेल. तर बघा किती छान अशी आपली ही कोशिंबीर तयार झालेली आहे काकडी आणि मखाण्यापासून. खूप छान लागते खायला. तर तुम्ही नक्की घरीही ट्राय करा या उन्हाळ्यामध्ये आणि खा. तर तुमची कशी झाली आहे मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी कशी बनवली ते देखील माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाजूलाच बेल आयकॉन आहे तिला देखील क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.